झाली त्या बाबतीत पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतच पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि प्रकरण केलंय जे खरे अत्याहारी आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालू लिवाय लवकर न्याय मिळणार नाही ज्यांनी कुणी गेले त्याला शिक्षाही मिळणार नाही या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे या मायबाड जिल्ह्यातल्या जनतेला सर्व जाती धर्मात की हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं देशमुखवर आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणार नाही म्हणून माझी एकच भूमिका अगदी सुस्पष्ट आहे की काहीही झालं तरी जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशी जिला झाली पाहिजे एवढी स्पष्ट पमाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये जलद गती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे प्रकरण आहे आणखीन एक प्रकरण आहे या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत त्यात अमोल डुबेच असेल आणि